कागलमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मेळावा, कार्यकर्ते झाले रिचार्ज, विधानसभेच्या तयारीला लागण्याचं मुश्रीफ यांनी केले आवाहन. लोकसभेच्या निवडणुकीनंतर लोकसभेच्या अपयशासंदर्भात लोकसभेतील पराभवाचे आत्मचिंतन आणि विधानसभेची तयारी याबाबत कागल मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा रविवारी सकाळी संपन्न झाला.
या मेळाव्याचे स्वागत नितीन दिंडे यांनी केलं, तर प्रास्ताविकात प्रताप उर्फ भैया माने म्हणाले की येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतांचा पाऊस पडावा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मते कमी पडली. हा नामदार मुश्रीफ यांचा पराभव नाही, तर मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा पराभव आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मुश्रीफ गटाने प्रामाणिकपणे प्रयत्न केले, परंतु तळापर्यंत पोहोचण्यामध्ये अपयश आल्याचे त्यांनी सांगितले. आपला उमेदवार हसन मुश्रीफ साहेबच असल्यामुळे लढाईसाठी सज्ज रहा. यावेळी उपस्थित कागल, मुरगुड, गडहिंग्लज, उत्तूर, आजरा, मडिलगे, भडगाव येथून आलेल्या कार्यकर्त्यांना रिफ्रेश व रिचार्ज करताना नामदार मुश्रीफ म्हणाले की अबकी बार 400 पार. यामुळे दलितांच्या भावना दुखावल्या गेल्या. अल्पसंख्याक समाज पूर्णपणे भाजप विरोधी गेला. जरांगे यांचा परिणाम झाला. यासह छोटे मोठे प्रश्नही कारणीभूत आहेत. गेल्या दोन वेळा लोकसभा निवडणुकीवेळी मोदींची लाट होती, पण यावेळी थोडं चित्र बदलल्याचं दिसून आलं. आता विधानसभा गांभीर्याने घेऊन निवडणूक जिंकून दाखवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने पेटून उठलं पाहिजे. गट तट विसरून कामाला लागा, असे आवाहन मुश्रीफ यांनी केलं. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वच कार्यकर्ते रिचार्ज झाल्याचे दिसून येत होतं. व्यासपीठावर युवराज पाटील यांच्यासह अनेक पहिल्या फळीतील नेते मंडळी उपस्थित होते. विजय काळे, चंद्रकांत पाटील आदी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यकर्त्यांच्या चिंतन मेळाव्यास व विधानसभा निवडणूक पूर्वचर्चा मेळाव्यास कागल, मुरगुड, गडहिंग्लज, उत्तूर, आजरा भागातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.